राम राम मंडळी कुठं आलोय आम्ही बघा
पाऊस यायला लागलाय मध्येच थांबलोय.
गाण्याला गाण्याला आलोय आम्ही रान मसल्याला रान मसली इकडे खाली सोलापूर नरखेड पशी आणि <laughs> पाऊस आलाय पावसानं गाठलं रे आता.
दाखव पाऊस लय वारून पाऊस अन लय पाऊस.
ठीक आहे दिसतंय की आता. पाऊस आला आणि मोठा पाऊस आहे एकदम असा तप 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 तप
बरं गावाच्या जवळ तर आलोय.
हा
तरी भिजलंय मागणं उली उली.
हा.
हा.
आणि हे का इकडं नाना बसल्या ते तिघ जणच आलोय आम्ही आज गाण्याला
लय लांब असल्यामुळे एकाच गाडीवर आलोय.
अं, एकाच गाडीवर तो का गाडी आपली तिथं लावली आहे झाडाखाली तिथंच आहे
लोक लोक यायला लागले लहान बाळाला.
तो का बारकं लिकरू आहे आदिनामध्ये काय पाऊस आहे का आता अवकाळीच म्हणायचे की आहे का नाही
पावसात उन्हाळा आणि उन्हाळ्यात पाऊस आणि कवा बी काय.
पावसामध्ये आलाय उन्हाळा
आता माणसं तर राहते का ऐकलं माणसं बी कुणीकडे तरी बोलते
हा उन्हाळ्यात आलाय पावसाळा म्हणायचा
उन्हाळ्यात पाऊस पावसाळ्यात उन्हाळा कसं बी काय चालू ऋतूला काहीच नाही.
बेळ मिसळ झाली सगळी. आणि आपलं एकटे जीवाला ह्यांना पाऊस आवडतो बरं का पण आहे का नाही
बरं वाटतं जरा.
ते म्हणतच होतं येताना की ऊन लय तावतंय पाऊस आला तर बैल आभाळ आलत म्हणलं आता कुठलं येतोय पाऊस आणि शिरवळ आलं की त्यांना करमत करमत नाही शिरवळ आल्यावर करमत नाही आहे का नाही
लय ऊन लागलं येताना आम्ही. आबाळ बी लय आलं या. उगाच वाटतं इथे.
हा आणि शिरवळ आल्यावर आम्ही नटतो बरं झालं बाबा चांगलं झालं आणि ह्यांना करमत नाही आणि आता चालू आहे पाऊस खुश झाले ते बघा
लय आबाळ आलंय. असं वाटतं की नाला बिल्डिंग भरायचा पाऊस येईल.
हो आबळ एक झालं काळ भंगार
लय आबाळ एक आलंय आणि वारं बी तितकं सुटलंय.
काळ भंगार आबळ तर आले तो का लेकरू कसं भिजले पावसात बरं झालं मध्येच भिजलो नाही आपण काहीच नव्हतं की आळूस हा
काहीच नव्हतं आलो तर आम्ही लय गाडी आणली फर्स्ट
हो. निवाऱ्याला तरी आलो आपलं हे काय इथं दुकानाच्या शेडमध्ये थांबलो इथं
आता रातभर काय येणार मरू दे. मग काय? पण दिवस तर राहायचं का पावसाळ्याचा आता उगाच कधी बी.
नाही बघा की आता आहे का काय आदिनामध्ये मग महादेवीचा जत्राला असतो पाऊस.
अहो माणसं माणसं बदल हे करते ती रद बदली होते ती.
मग ऋतू का नाही होणार?
असं पाऊल टाकलं की माणूस बदलतोय लगेच. गैरविश्वास झाली की माणसं विश्वास घाती. काय उपयोग नाही माणसात जीवनात. जी बाळू मामाने बापू सांगितले का पोटच्या विश्वास नाही ती खरं होत चालली बघा सगळं. काय नाही विश्वास नाही आता. कोणावर माझा तर कोणावर विश्वास नाही बघा. सगळं विश्वास घाती दुनिया कोणावर सुद्धा नाही. कोणावर सुद्धा नाही. <laughs> हो. काय उपयोग?
दुनिया करायची नाही
दोन्ही या खऱ्याची नाही. काय उपयोग?
मग निसर्गाला बी म्हणता काय तुम्ही दुनिया करायची
नाही नाही. निसर्ग बदलला. माणसं बदलले म्हणून निसर्ग पण बदलला.
हा बघा आता ह्या पत्र्याच्या आवाजानं काही जास्त तुम्हाला आवाज येत नसेल लय मोठा टिपका निसता टप टप टप
दुकान आहे की इथं कुरकुर घ्या खायला पावसात नाही घ्या की तुम्ही माझ्याकडे काय पैसे आहेत तुम्ही
घ्या की आणा की हे का जरा पैसे जरा आणा तुम्ही थांबा की देत तुम्ही भाऊ कुरकुरे खायचंय
कुरकुर कुरकुर खाऊ इथं मोठे पती खरं त्यांना आवडत
मोठं बदलं <laughs> आणूया आपण कुरकुर.
तेवढं
आणा कुरकुर आपल्याला.
वीस रुपये दिले ते बघा. किती आणू तीन.
मला मला मुगाची डाळ आणा.
तुम्हाला मुगाची डाळ आणि दोन कुरकुर आणि पाच रुपयाची काय करू
काय नाही ते राहू द्या माघारी आणा पाच रुपये.
माझ्याकडे राहते का तुम्हाला अहो राहू दे की.
नाही द्या की माघारी द्या की तसं असतंय.
पुन्हा होते मी दोन आणतो कुरकुर.
बरं आणा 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 आणा.
काय होते का नाही का नाही?
आणा मुगाची डाळ आणा.
थांबा आणतो हा.
या. योगेश भाऊला पाठवले कुरकुर आणायला. आणि मुगाची डाळ. मला आवडती योगेश भाऊ कुरकुर. असं खाऊ बघा. आहे का नाही? आम्हाला दुसरं काही नाही आवडत असलं गोवा मावा आमच्या टंक्या भानगडी. पण असं बसलो म्हणजे खातो आम्ही कुरकुर वगैरे.
हो मूग डाळ नाही काय आणू?
काय आणता? आणा कुरकुर.
तेवढं आणू.
कुरकुरच आणा. मुग डाळ नाही बरं का. हा आणा ते. तिखट. क्रंची.
होय?
हा.
नानाला खऱ्या शब्दाने घेतो गुरुवार आहे. खऱ्या शब्दाने घेऊ का?
घ्या की. नानाच आहे गुरुवार. नानाला खाली सांगताना घ्यायचे रे. ते बघ शिरड. पावसात शिरड भिजले ती. आणि थोडा आडसा लागला तिथं खाली की थांबली तिथं. आता वाढला पाऊस जोरात. ठेवा आता कसं घरी जाऊ देतो का नाही कोणा टावा पाऊस. लयच वाढला घरी आता. तिथं गाडी आहे बघ आपली. लय आला पाऊस आता. लेकर भिजते तर.
नाना आणलं शेंगदाणे खारे गुरुवार आहे त्यांना. हा काय कुरकुर आणलं ते.
कुठला आहे करतो
कॅन काय? कॅन्टन्स का काय? कॅन्टन्स कॅन्टन्स.
आता आहे का?
हा. जर तुम्हाला.
फिक्स टोमॅटो आहे ना फिक्स टोमॅटो. ना ना द्या नको.
हे काय हे काय कंपनीचं नाव आहे काय?
हा. या. कुरकुर खायला.
हो.
भाऊ बोला पिऊ
या कुरकुर खायला.
खरे सांगा ना.
दाजीनं आज लय मोठं मन केलंय. हा. लय चिकट भोपळा आज बरं दिले तुम्ही
पाऊस आल्यामुळे दिलं ते तुम्हाला पैसे.
नाही तर कवाच नाही दिले.
बघा घ्या.
असा हात कवा नसतो तर कसा खाली असतो.
होय. करावं लागतो कधी कधी मिळवण्यासाठी.
त्यात केवढं नाही एवढंच आहे.
तेवढं तेवढंच असतं हवा असते त्यातलं. चला मग मंडळी भेटूया पुढच्या व्हिडिओ बाय. पावसाळ्याच्या शुभेच्छा तुम्हाला.